याला एक चोच येते.
हा.
चोच आल्यानंतर ही पोळी पण येवा त्याला.
हा.
पोळी पण येऊन ही शिंगे जे आहेत काय, शिंगे पाठीमागं पाहिजे.
हा. हा.
ते जर आधी याची लांबी सुद्धा पाहिजे बोकडाची अशी हाईट हाईट पाहिजे.
लांबून लांब आहे मित्रांनो, हाईटला पण चांगला आहे. हा, फक्त 3 महिन्याचं पिल्लू आहे.
आता हे पिलू 3 महिन्याचं आहे पिलू आहे. 3 महिन्याचं पिलू आहे फक्त. हे ओरिजिनल आहे पिलू.
ओरिजिनल पिल्लू आहे, पाहू शकता. आणि ओरिजिनल शेळी आहे नाही.
ही ओरिजिनल शेळी आहे.
तर मित्रांनो शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
ही नगरमधून आलेली शेळी.
हे नगरमधून आणलेली आहे. काका केवढे आणलेली आहे? तर नमस्कार मित्रांनो, akash suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी आवई या गावामध्ये आलेला आहे. मित्रांनो आवई गाव आहे मित्रांनो, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. या ठिकाणी मी आता छोट्याशा या गावामध्ये आलेलो आहे. त्या एका शेतकऱ्यांनी मित्रांनो शेळीपालन केलेलं आहे. तर हे कशा नियोजन शेळीपालनाचं कसं केलेलं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि बंदीस्त शेळीपालन आहे का फिरस्त शेळीपालन आहे, दोन्ही पण विचारण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो. चला, कोणी चॅनल नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला शेळी पालनाचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या akash suryawanshi या यूट्यूब चॅनलवर. आणि आपले मित्रांनो आज 24,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर यांच्यापाशी काका तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, गाव कोणतं आहे तुमचं?
गोपीनाथ बुचाले, आवई.
तर तुमच्यापाशी किती जनावर आहेत आता सध्या?
आता सध्या 20-22 जनावर आहे.
20-22 जनावर आहेत मित्रांनो. तर किती कोणत्या कोणत्या जातीच्या शेळी आहे तुमच्यापाशी?
सुरुवातीला गावरान होती, त्याच्यापासून गावरान बी आहेत.
गावरान होते का?
सध्या उस्मानाबाद केली.
उस्मानाबाद केली का?
उस्मानाबादपासून बोकुड आणला बिटलचा.
हां
बोकुड आणून क्रॉसिंगमध्ये बिटलमध्ये गेलो उस्मानाबादपासून.
हां.
गावरानमधून जाताही नाही गेलं.
तर आता दाखव, सांगा मला कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत, दाखवा हात लावून.
आता या उस्मानाबाद आहेत, ह्या प्युअर उस्मानाबाद आहेत ह्या.
ते प्युअर उस्मानाबादी आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर उस्मानाबादीचे शेळीचे कान मित्रांनो लांब असतात.
आणि ही घेतली आता, ही केलं तिच्यापासून ही तयार झाली आपल्याकडे.
क्रॉसिंग झाली ना?
हा, ही क्रॉसिंगला अशी झाली म्हणजे आपल्याकडे क्रॉसिंगला.
हो. तर कोणाला तुम्ही म्हणजे विक्री पण करता, खरेदी पण करता का?
नाही नाही, विक्री करत नाही, पिल्लं विकतो फक्त.
नाही, फक्त खरेदी पिल्ले विकता का?
पिल्लं विकतो.
तर मित्रांनो काकापाशी गॅरे ओरिजिनल मित्रांनो बिटलचे तुम्हाला पिल्ले भेटून जातील.
या उस्मानाबाद आहे, या उस्मानाबाद आहे.
आणि उस्मानाबादी, हे उस्मानाबादी आहेत ना?
हा, या उस्मानाबाद, या उस्मानाबाद आहे.
तर उस्मानाबादी पाहू शकता मित्रांनो,
त्याच्यापासून काय आता हे पाट राहते, हे क्रॉसिंग असं तयार करतो आम्ही. हे बिटरमध्ये गेलो.
बिटलमध्ये आणि उस्मानाबादी क्रॉसिंग झालेलं आहे ना?
हां हां, गावरानमधून जाता येईल ना.
तर मित्रांनो पाहू शकता. हां, तर क्वालिटी मित्रांनो.
डायरेक्ट गावरानमधून बिटरमध्ये जाता येत नाही.
तर आता एक आपण काय विल्लेली आहे, पिल्लू आहे का?
नाही विल्लेली घरी पिलू आहे. हां,
तर म्हणजे पिल्ले किती महिन्याला विकायला येतात तुमच्यापाशी?
आमच्या 4 महिन्यात पिले का या जातीचे येतात,
ह्या जातीमध्ये का क्रॉसिंगच्या येत नाहीत का?
गावरानचे येत नाहीत.
4 महिन्यामध्ये ह्या जातीचे म्हणजे बिटलचे आणि उस्मानाबादीचे चे 4 महिन्याला पिल्ले विक्री येतात मित्रांनो.
4 महिन्यामध्ये पिले उस्मानाबादचे. हां, 4 महिन्यात
किती म्हणजे तुमच्यापाशी जनावर ते?
आमच्या 20-22 जनावर आहेत.
20-22 जनावर आहेत मित्रांनो. काकापाशी क्वालिटी पाहू शकता.
आता गावरान कमी केल्या, आता उस्मानाबादमध्ये जास्त आहे प्रमाण, बिटलचं प्रमाण कमी आहे.
तर कोणाला मित्रांनो ओरिजिनल क्रॉसिंगचे बिटलचे पिल्ले पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
9763 08 38 24.
हां, तर तुमच्यापाशी चाऱ्याचं नियोजन कसं आहे?
चाऱ्याचं नियोजन आता सर हे जर समजा जर झालं आमच्याकडे बिटल तर आम्ही बंदिस्त करणार.
हां, बंदिस्त करणार आहेत का?
हा, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये चालवतो. आणि इकडे जर घ्यायची म्हणजे शेळी ओरिजिनल तर 60-70 हजार रुपये खाली शेळी झाला पाहिजे बिटलला, त्याच्यामुळे आपण घरी तयार करायचं.
हां हां, तर मित्रांनो, तर काकांनी चांगलं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही शेळ्याचं मी क्वालिटी एकच नंबर आहे, तंदुरुस्त शेळ्या आहेत मित्रांनो. तर कोणाला शेळी पिल्ले पाहिजे असेल तर पाटी पण विकता ना तुम्ही?
हो, पाठी विकतो, पिल्ले
पाटी पण विकता मित्रांनो, गॅरंटी खात्रीशीर तुम्हाला भेटून जातील. एकदा तुमचा फोन नंबर कोणाला मित्रांनो पिल्ले पाहिजे असेल तर जानेवारीमध्ये पण तुम्ही काकाला नंबर देतो, एकदा नंबर सांगा.
जानेवारीमध्ये पिल्ले भेटतात आपल्याकडे, जानेवारीमध्ये पिल्ले भेटतात. 9763 08 38 24.
तर गावरान दाखवा तुमच्यापाशी शेळी कोणती आहे. तर मित्रांनो पाहू शकता मी प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या इकडं गावरान आणि होंडी जातीची शेळ्या तुम्हाला भेटून जातील. तर काकापाशी पण होंडी जातीची एक शेळी आहे, शेळीची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
या गावरान आहे,
हाईटला पण पाहू शकता मित्रांनो, हे गावरानमध्ये होंडीमध्ये ही जात आहे मित्रांनो. तर आमच्या इकडं ह्या जाती जास्त सर्वात जास्त आहेत.
गावरान
आणि ही गावरान शेळी आहे ना, ही पण हे गावरान आहे मित्रांनो, हिचे पाहू शकता तुम्ही.
गावरान शेळी, गावरान
आपल्या इकडे ह्या दोन जाती चांगल्या चालतात, होंडी जाती आणि गावरान पण विक्री चालू आहे का?
सध्या गावरान विक्री चालू आहे आपली, गावरान विक्री चालू आहे. गावरान बंद करून टाकायचं आपल्याला.
तर काका आता गावरान म्हणजे काका जास्त उत्पन्न तुमच्या कोण्या शेळीपासून उत्पन्न भेटते तुम्हाला?
आम्हाला जास्त उस्मानाबाद आणि बिटल.
बिटल उस्मानाबाद आणि बिटलमध्ये भेटते का?
हा, म्हणजे आम्ही उस्मानाबादमधून बिटलमध्ये गेलो आता.
हां, तर काकाने मित्रांनो आधी उस्मानाबाद आणल्या, तर मग उस्मानाबादून एक नर आणला बिटलमधून, तर घरी आहे का?
नर घरी हा, संघ सोबत सोडत नाही.
तर हां, तर मित्रांनो बिटलचा ओरिजिनल नर आणलेला आहे काकाने.
बिटल चांदा
काका केवढं आणलेला आहे ते नर?
ते 65 हजार रुपयाला आणलं,
65,000 आणलेला आहे. किती किती वर्षाचा आहे?
ते 7-8 महिन्याचं.
7-8 महिन्याचा आहे मित्रांनो. पाहू शकता आपण आता शेडवर जाणार आहे. तर कसे डाऊन केलेली आहे तुम्हाला संपूर्ण दाखवतो.
हा
आणि काकाने मित्रांनो चांगल्या क्वालिटी म्हणजे चांगल्या शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो, आणि क्रॉसिंग चांगल्या जातीच्या यानं केलेलं आहे मित्रांनो. बिटलच्या नर आणलेला आहे, त्या चांगलं क्रॉसिंग केलेलं आहे. उस्मानाबादी आणि बिटलचा मित्रांनो क्रॉसिंग एक नंबर झालेली आहे.
हा,
तर आवरेज म्हणजे पिल्ले पण चांगले होतात ना?
पिल्ले हा चांगले उस्मानाबादमधून बिटलमध्ये जाता येते, गावरानमधून डायरेक्ट बिटलमध्ये जाता येते नाही, जाता येते, चांगले होत नाही,
पिल्ले आता सध्या तुमच्याकडे किती आहेत? हां, तर जायत नाही का? म्हणजे पिल्ले चांगले होत नाहीत का? तर म्हणजे उस्मानाबादीपासून बिटलमध्ये येते.
बिटलमध्ये जायचं. हा, बिटलचा बोकड आणि उस्मानाबाद शेळी तयार करता येते.
हां, तर दोन्हीचं क्रॉसिंग एक नंबर होती आणि पिल्ले पण तंदुरुस्त असतात ना?
हा, नंबर एक होते, तंदुरुस्त असतात, तंदुरुस्त.
तर 4 महिन्याला पिल्ले विक्री येतात.
हा, 4 महिने
तर एक बघा म्हणजे एका पिल्ल्याची किंमत तुम्हाला काय भेटते 4-5 महिन्याची?
तरी आम्हाला 16-17 हजार रुपये भेटते.
एका पिल्ल्याची का?
हा, 4 महिने
किती महिन्याच्या पिल्ल्याची? 4 मित्रांनो पाहू शकता समोर 4 महिन्याच्या पिल्ल्यापासून किती म्हणली किंमत?
16 ते 17 हजार.
16,000 ते 17,000 पर्यंत तुम्हाला म्हणजे काका उत्पन्न करतात. तर तुमचे काका किती पिल्ले निघतात याला, म्हणजे किती पिल्ले देतात शेळ्या?
आता आम्हाला पिले होतात 2-3 2-3 शेळ्या सरळ देतात आमच्या ते.
म्हणजे तुमच्या क्रॉसिंगला पण 2-3 पिल्ले देतात.
हा, 2-3 2-3 क्रॉसिंगला पण, क्रॉसिंगला पण
तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर शेळ्या आहेत. तर कोणाला क्रॉसिंगमधल्या बिटलच्या आणि उस्मा पाटी पाहिजे असेल तुम्ही काकाचा एकदा पुन्हा नंबर विचारतो.
पाठी पाठी. हा,
तर काका नंबर सांगा पुन्हा एकदा तुमचा.
9763 08 38 24.
तर तुमचा पत्ता सांगा, हे कुठला आहे?
आवई आवई.
अभय मित्रांनो, तर पूर्ण ते तर मित्रांनो ॲड्रेस सांगतो तुम्हाला. पूर्णा तालुक्याचा पूर्णा रोड आहे मित्रांनो हा. तर परभणी ते वसमत रोडपासून मित्रांनो किती किलोमीटर गाव आहे ते तुमचं इकडून परभणी ते?
वसमतून वसमत 10 किलोमीटर आहे.
हां, 10 किलोमीटर मित्रांनो गाव आहे. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचे असले तुम्ही डायरेक्ट गावाला या. तर तुमचं नाव एकदा नाव सांगा.
गोपीनाथ दुसरा.
गोपीनाथ बुचाळे यांचं नाव सांगा. कोणी पण तुम्हाला शेताचा ॲड्रेस सांगतो ना तुम्हाला. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. आता आपण शेडमध्ये जाऊन पिल्ल्याची पिल्ले आहेत ना सध्या?
पिली आता सध्या नाही.
नाहीत का?
नाही, जानेवारीमध्ये घेतली.
गाभण आहेत का? तर मित्रांनो सध्या पिल्ले नाहीत. पिल्ले असले तर तुम्हाला क्रॉसिंगचे पिल्लू तर तुम्हाला मी दाखवले असतं क्रॉसिंगचं पिल्लू कसं आहे. तर आता सध्या तुम्हाला जाऊन शेड दाखवतो कसं नियोजन केलेलं आहे. आणि असं चारा टाकता नाही तुम्ही?
चारा टाकतो.
हां, कोणता कोणता चारा टाकता?
ते सध्या दसरथ घास आहे, आपला घास आहे, कडबा आहे, कडबा कुटी येलं आहे, इथं काही पण चालते, गुळी जमतंय, हरभरा
दसरा आहे का? हां हां. तर म्हणजे आता सध्या फिरिस्त शेळीपालन आहे ना तुमचं?
परिस्थिती जमते.
ठीक आहे.
अर्धा बंदिस्त आहे आमचं.
अर्ध बंदिस्त आहे मित्रांनो, अर्ध फिरिस्त आहे. तर तुम्ही पाहू शकता एक नंबर शेळ्या आहेत. शेळ्याची पण क्वालिटी चांगली आहे. तर काका एकदा साईडला हे काढता का? बिटल शेळ्या काढतात का? कसं क्रॉसिंगच आहेत?
हो, क्रॉसिंगचे.
क्रॉसिंग सर्व संपूर्ण ओरिजिनल बिटल नाही का एक शेळी झालं नाही का एक पण?
हो, बिटर क्रॉसिंग आहे. ओरिजिनल बिटर झालं नाही आणखी. नाही नाही, आता याच्या पण ओरिजिनल बिटर पाठी आहे.
आता हे पाटी आहेत ना? तर मित्रांनो या पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही क्रॉसिंगच्या पाटी आहेत. पाटीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये दाखवत असतो शेळीची क्वालिटी कशी असते. आज आपल्या पूर्ण शेळी बाजारामध्ये आली ती उस्मानाबादी शेळी आली ती, प्युअर उस्मानाबाद दुसऱ्या वितान शेळी होती, ती पण तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये दाखवलेली आहे. तर काकापाशी मी चांगल्या बिटल आणि उस्मानाबादीचे क्रॉसिंग एक नंबर झालेली आहे.
उस्मानाबाद.
तर कोणाला ह्या अशा पाटी विकता ना तुम्ही?
हो, ऐकतो तुम्ही.
या किती वितान आता?
ही आता पहिल्या नाही, ही बी पहिल्यांदाच आहे.
पहिल्या वितान आहेत मित्रांनो. आता गाभण आहेत का?
गाभण आहे.
गाभण आहेत. विक्री आहे का सध्या?
हा, पण विक्री नाही सध्या.
विक्री नाहीत सध्या मित्रांनो. तर कोणा अशा क्वालिटीमध्ये पाटी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. तर काकाचा नंबर दिलेला आहे. आणि आता मी शेडवर जाऊन दाखवतो बकऱ्याची, म्हणजे बिटलचं बकरा आहे, काकांना आणलेलं आहे क्रॉसिंगसाठी. तर ते पण बकरा दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेळ्याची क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तंदुरुस्त शेळ्या आहेत, चांगलं नियोजन केलेलं आहे. अर्ध बंदिस्त आणि अर्ध फिरिस्त शेळीपालन आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कुठं शेळीपालन असल्यास मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजेत, त्यामुळे व्हिडिओला जास्त करून शेअर करा. तर मी आता आहोईमध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी मला एक काका भेटलेले आहेत, यांच्यापाशी चांगलं शेळीपालन आहे. तर आता मी जाऊन तुम्हाला दाखवतो नर कसा आणलेला आहे. का कोण्या बाजारातून नर आणला तुम्ही?
आम्ही स्वामी समर्थ गोट नगरमधून आणलो.
नगरमधून आणला का?
स्वामी समर्थ वरकडून वरकडून आणलो.
स्वामी समर्थ बोरखेडहून आणलेला आहे काका नर मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची एकच नंबर आहे.
तर मित्रांनो पाहू शकता आता मी या ठिकाणी शेडवर आलेला आहे. तर शेळ्या पण पाहू शकता तुम्ही. हे पण गावरान आणि बिटल पण आहेत का?
ओरिजिनल बिटल आहे.
हे ओरिजिनल बिटल आहे मित्रांनो, पाहू शकता, तुम्हाला पाहायला भेटणार आहे ओरिजिनल बिटल.
हिला म्हणजे ओरिजिनल
तर ती क्वालिटी पाहू शकता.
ओरिजिनल आहे.
तर मित्रांनो बिटलची खासियत काय आहे मित्रांनो, तिचं तोंड तर हे असते कोपऱ्याच्या.
हिची खासियत अशी आहे, याला एक चोच येते.
हां
चोच आल्यानंतर ही पोळी पण येवा त्याला, पोळी पण येऊन ही शिंगे जे आहेत काय, शिंगे पाठीमागं पाहिजे.
हां हां हां
ते जर आधी याची लांबी सुद्धा पाहिजे बोकडाची अशी हाईट पाहिजे.
लांब लांब आहे मित्रांनो, हाईटला पण चांगला आहे. हा, फक्त 3 महिन्याचं पिल्लू आहे,
आता हे पिलू 3 महिन्याचं आहे पिलू, 3 महिन्याचं पिलू आहे फक्त. हे ओरिजिनल आहे पिलू.
ओरिजिनल पिल्लू आहे पाहू शकता. आणि ओरिजिनल शेळी आहे नाही.
ही ओरिजिनल शेळी आहे.
तर मित्रांनो शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
ही नगरमधून आलेली शेळी.
हे नगरमधून आणलेली आहे. काका केवढी आणलेली आहे ही शेळी?
ही 60,000 रुपये शेळी आणली आहे वरखेडमधून.
60,000ला आणलेली शेळी आणलेली आहे मित्रांनो.
नगरमध्ये एक खेड आहे वरखेड, वरखेडमधून आणलेली.
हां,
60,000 रुपये शेळी आणली.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हे ओरिजिनल नर आहे मित्रांनो. इथंच आहे ना, इथंच आहे ना हे?
ओरिजिनल. हा, इथंच आहे, इथंच आहे.
ठीक.
ही उस्मानाबाद आहे इकडे.
हे प्युअर उस्मानाबादी
ही प्युअर उस्मानाबाद आहे. प्युअर उस्मानाबाद आहे.
मित्रांनो पाहू शकता, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. तर बाजारामध्ये पण तुम्हाला दाखवलेली आहे मी प्युअर उस्मानाबादी. तर इथं पण पाहू शकता शेवडो पण प्युअर उस्मानाबादी आहे. आणि काका क्रॉसिंगचं पिल्लू कोणतं दाखवा मला एक.
क्रॉसिंगची पिढी आहेत ना,
हो,
ही क्रॉसिंगची पिली आहे.
तर मित्रांनो पाहू शकता क्रॉसिंगचं पिल्लू आहे उस्मानाबादी आणि बिटलचं मित्रांनो क्रॉसिंगचं पिल्लू आहे, बकरा आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर झालेला आहे. किती महिन्याचं काका हे?
हे 1.25 महिन्याचं आहे.
1.25 महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो.
1.25 महिन्याचं आहे. हे पण बिटलच आहे, क्रॉसिंगचं आहे.
हे पण बिटलचं क्रॉसिंगचं आहे.
हे 30 दिवसाचं आहे, फक्त 30 दिवसाचं आहे.
फक्त 30 दिवसाचं पिल्लू आहे, एका महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काकांना चांगलं नियोजन लावलेलं आहे. तर कोणाला असं नियोजन करायचं असलं तर काकाचा नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही इथं शेड येऊन पाहू शकता.
हे इकडं अर्धा बंदिस्त आहे.
ओरिजिनल बिट्टल आहे मित्रांनो समोर. ते अर्ध बंदिस्त शेळी पालन आहे आणि अर्ध फिरस्त पण आहे मित्रांनो.
आपला टाइम जर भेटला तर सोडायचा, नसला टाइम जर भेटेल तर आपण बंदिस्त ठेवायचा, काय अडचण नाही शेळी.
हां, तर दावण पण पाहू शकता मित्रांनो, म्हणजे कटे करून टाकताना चारा.
कटे करून टाकतो.
तर पाहू शकता मित्रांनो, दावण पण पाहू शकता तुम्ही. ठीक.
तू दोन पात्र जर भेटेल.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच तुम्हाला संपूर्ण शेळीपालन कसं करतात आमच्याकडे, आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि पूर्णा तालुक्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये कसे नियोजन करतात शेळीपालनाचं ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमध्ये. तर कोणाला पिल्ले पाहिजे असेल तर अजून 4 महिन्यांनी का काय ना, 4 महिन्यांनी तुम्हाला पिल्ले भेटून जातील. तर पाहू शकता एकच नंबर शेळ्या होत्या.